Alephata नगरीत आपला व्यवसाय थाटण्याचा विचार करताय? तर मग आता चिंता कसली? स्वप्नपूर्ती हाईट्स भाडे तत्वावर घेऊन येत आहेत गाळे व ऑफिसेस. 5 मजली इमारत, प्रत्येक मजल्यावर 1000 चौरस फूट व 823 कार्पेटचे बांधकाम क्षेत्र, प्रत्येक मजल्यावर स्वतंत्र शौचालय, दुसऱ्या मजल्यापासून अत्याधुनिक लिफ्ट सुविधा, नगर कल्याण व पुणे नाशिक महामार्गाची कनेक्टिव्हिटी, प्राईम लोकेशन. अधिक माहितीसाठी संपर्क सुरेश आर शिंदे, 8169486839. तर मग विचार कसला करताय? आजच स्वप्नपूर्ती हाईट्समध्ये आपल्या व्यवसायाची जागा निश्चित करा.
नमस्कार, मी अभिषेक भुजबळ. जिल्हा परिषद निवडणुकीचा निकाल जो आहे तो समोर आलेला आहे. बेल्हे राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये स्मिता पंकज कनसे जे आहेत ते विजयी झालेले आहेत, तर बेल्हे गणातून राजेंद्र पिंगट विजयी झालेले आहेत आणि राजुरी गणातून शांताराम दाते जे आहेत ते विजयी झालेले आहेत. तर नारायणगावमध्ये जर परिस्थिती पाहिली तर नेहा योगेश पाटे ह्या विजयी झालेल्या आहेत. आळे गटामध्ये जर पाहिलं तर मंगेश अण्णा काकडे जे आहेत ते विजयी झालेले आहेत. जयसिंग पोटे हे विजयी झालेले आहेत. त्यानंतर बोरी खोडद गटामध्ये कल्पना वैभव काळे हे जे आहेत ते विजयी झालेले आहेत. ओतूर गटामध्ये छाया तांबे जे आहेत ते विजयी झालेले आहेत. तर तीच जर परिस्थिती जर पाहिली तर सावरगाव गटामध्ये गुलाबराव पारखे हे विजयी झालेले आहेत. अशी ही जी संपूर्ण निवडणूक निकाल जो आहे तो समोर आलेला आहे. अधिकृत आकडेवारी थोड्या वेळातच समोर येणार आहे. जे काय आहे तो आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा AB news नेटवर्कचा हा प्रामाणिक प्रयत्न आहे. त्याच्यामुळे कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त AB news network. Abhishek Bhujbal, bureau report, AB news network, Lenyadri.